Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. तर आज गुरुनाथ जयंती आहे आणि आज पौर्णिमा पण आहे, त्यामुळे मला थोडा लेट झाला बहिणीकडे जायला. तर बघा, सकाळची पूजा केली आहे आणि 9:15. वरडणार नाही मला, कारण मी रात्री जाऊन ना थोडं तिला मदत करून आली आहे आणि तिला सांगून आलेली की मला थोडी पूजा करायची आणि लेट होईल. तर चला आज जाऊया. आज थोडं नॉनव्हेज आणि व्हेज पण करायचं आहे, खूप लेट होणार. आणि मी आत्ताच आले. नेत्रा योगिनी झोपली, आज सुट्टीचा दिवस आहे त्यांचा. तर चला जाऊया आता बहिणीकडे. आजचा आमचा मेनू होता चपाती, भात, डाळ, भाजी, राईस प्लेट, चपाती, भाजी, डाळ, भात, पापड, चिकन थाली, कलेजी पेटा थाली, बाकी हे कलेजी व्हेज थाली, असा मेनू लावलेला होता. इथं आमची भांडी सर्व खाली झालेली आहे. रोजप्रमाणे तुम्हाला माझी भाजी दिसेल. आता आम्ही स्टॉल बंद करतोय. मेन गोष्ट कलेजी पेटा थोडासा राहिला आमचा. त्याच्यानंतर चिकन मधलं सर्व चिकन संपलंय, ग्रेव्ही थोडीच राहिले. आणि ही शिमला मिरची बटाटा टाकून भाजी केलेली होती. एक चवलीची भाजी केलेली होती, ती पण संपली आहे. आणि परत डाळ पण आमची संपली आहे आणि राईस पण थोडंसंच आहे. हा थोडंसंच राईस राहिला, म्हणजे एक माणूस जेवू शकतो. स्टॉल मधला जेवण संपलाय थोडाफार, थोडाफार नाही पुरा संपलाय. तर आता चला स्टॉल बंद करूया. आणि आज आम्हाला ऑर्डर सुद्धा आहे 2 किलो गावठी चिकनचं, ते करायचं आहे. मिस्टर तुम्हाला काय हवे?
जे पाहिजे ते संपलं आता.
कलेजी पेटा आहे ना?
हा, रस्सा रस्सा.
चला मग घरी जाऊन जेवूया. तर चला आता वाजले आहे 7:45. मेन गोष्ट मी 6 वाजता आलेली होती. नेत्राने घरातले सर्व कामं आवरून घेतलेली होती. देवपत्तीसुद्धा तिनेच केली. बाहेर रांगोळी काढली, बाहेर छान दिवे लावले आणि आता पण ती काम करतेच आहे, पाणी भरते. खरंच खूप बरं वाटतं. तिला मी बोलले सकाळपासून मी तुला काही बडबड केली नाही, रात्री झोपेवर ना अशीच राहा, नाहीतर रात्री मी तिला बडबड करेल आणि मग ती पण मूड मध्ये होणार, मी पण होणार. कारण ना काय होतं, बाहेरचं करून येतो ना आपण आणि ते घरात करू नये करायचं म्हटलं तर लय कंटाळा येतो. आता कॉलेज चालू असेल ना तर मग काय गोष्ट नाही, कारण ती पण थकते, मी पण थकते, मग मला करायला लागतं, ती पण तिचं काम करते. आणि योगिनी मॅडम का आमची फ्री माइंड असते ना योगिनी, ही बघा तंगडेवरती आणि सोफ्यावर मस्त, आणि इथे एका साईडला TV आणि आता आराम करते. आणि इथे माझी पोरगी खूप काम करते.
काय वाटतं आज नेत्रा? अजून मी तुला बडबडली नाहीये. हा?
बोला हे बघ फोन मम्मी फोन.
कॉलेजमधनं बघ अभ्यास येतोय. मग जा अभ्यास कर, आता मी करते काम. झोप तू. झोप तू. अरे वा, मी किती नशिबाने बघा, नेत्रा मला झोप बोलते. खरंच झोपू एक तास आणि जेवण करायचं ते. हे बघा, ही आता चाय नाश्त्याची भांडी आहे, ती नेत्रा घासेल. आणि आता नेत्राने पाणी घेतलंय भरायला. ते कसं पाणी घेतलंय. हे कपडे हिनेच भिजवलेले, लादी पण हिनेच पुसलेली. घर व्यवस्थित असेल ना मला खरंच खूप छान वाटतं. आणि छानपैकी तिने घर व्यवस्थित ठेवलंय. हे बघा, तिच्यासारखी नाही मी. मी सकाळी देवबत्ती करून गेलेली होती आणि छान फुलं पण घालून गेलेली होती. फक्त 2 दिवे लावायचे होते. तिने तसं बाहेर पण रांगोळी काढली. बाहेरचा एक दिवा गेला आमचा वाटतं. संपला असेल. अशी मी नशीबवान आहे एक मनाने तर, कारण आता नवरा पण थोडी माझे लाड करतो. कसं म्हणजे सांगू तुम्हाला, कारण मी थकते आणि त्याला पण माहिती आहे हां आता आपली बायको थकते. कारण मी सकाळी 8:30-9 वाजता घर सोडते ना, ती मी डायरेक्ट दुपारी 4-5 वाजता येते. तर मग ह्यांना पण समजतो आता ही थकली आहे, ही काय करू नाही शकत कामं, म्हणजे कसं समजून जा तुम्ही. दुसरी पोरीचा प्रेम बघा. का दाबते योगिनी माझा डोका, सांग ना. तू यूट्यूबवाली कोणाला बघते तुझ्या आवडीचा?
का?
सांग ना यूट्यूबवाल्यांना, तो पण बघेल आपले व्हिडिओ तर बघेन. अरे ही योगिनी बघते माझे चॅनल. कोणाला बघते तर मी पॅप.
माझं बॅट.
हां, योगिनी ना त्याचे व्हिडिओ बघते आणि बोलते मम्मी बघ 8 मिनिटामध्ये एवढे एवढे भेटले. मग
नाही, तो ट्रिगर्ड फॅन आहे. आणि हा वाला जो लावलाय तो जंगीच आहे आणि त्याचा पार्टनर प्रो बॉईज आहे.
चला घरी आल्यावर एवढा थकाला होतो ना की काय विचारू नका. बघा आता नेत्राची तारीफ केली ना, तर नेत्राची तारीफ केल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे त्यांच्या घरात 2 मुली असेल ना तर त्यांना माहीत असेल काय परिस्थिती आहे. तर माझ्या घरी 2 मुली आहे, ते लाखात करोडात एक आहे माझ्यासाठी दोघी पण. मग एकीचे लाड केले मम्मीने, एकीची तारीफ करते मम्मी आणि माझी नाही करत आहे, मग काय करूया आपण. मग मम्मी अशी उशीवर डोका टाकला तर हिने लगेच, नाही तर.